परळीची मध्यवर्ती संस्था असलेल्या परळी नगर परिषदेच्या अनेक कारनाम्यांच्या बाबतीमध्ये नावलौकिक आहे. अशातच आता नगर परिषदेमध्ये सत्ताधारी राहिलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचेच माजी नगराध्यक्ष म्हणून काम केलेल्या dipakdeshamukh यांनी नगर परिषदेचे वाभाडेच काढले असून नगर परिषदेतील गलथान कारभार आणि विविध प्रकारचे घोटाळे रस्त्यावर आणत स्वतः आंदोलनाचा पवित्रा घेतल्याचे दिसत आहे. परळी नगर परिषदेवर लोकनियुक्त प्रतिनिधी मंडळ जेव्हा होते तेव्हा माजी नगराध्यक्ष म्हणून dipakdeshamukh यांनी काम पाहिलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते म्हणून dipakdeshamukh यांची ओळख आहे. मात्र dipakdeshamukh हे वेगवेगळ्या अनोख्या व अभिनव आंदोलनासाठीही प्रसिद्ध आहेत. आता त्यांनी प्रशासक असलेल्या नगरपालिकेच्या विरुद्ध विविध घोटाळे बाहेर काढत आपल्या मागण्या मान्य करा यासाठी स्वतःला गाडून घेण्याचे अनोखे आंदोलन केले आहे. परळी नगर परिषदेच्या माध्यमातून निविदा काढण्यामध्ये घोटाळा करण्यात आल्याचा आरोप dipakdeshamukh यांनी केला असून सरस्वती ही नदी आहे, नाला नाही. या नदीवर बांधण्यात येणाऱ्या संरक्षक भिंतीचे काम देताना गुत्तेदाराबरोबर संगनमत करून nagarparishad प्रशासनाने निविदेमध्ये घोटाळा केल्याचा आरोप dipakdeshamukh यांनी केला आहे. त्याचबरोबर परळीतील दुसरी महत्त्वाची नदी असलेल्या घनशी नदीमध्ये सिमेंट फॅक्टरीने अतिक्रमण केल्याचा आरोपही त्यांनी केला असून त्याचबरोबर भुयारी गटार योजनेच्या कामामध्येही घोळच घोळ असल्याचा आरोप dipakdeshamukh यांनी केला आहे. या सर्व बाबतीमध्ये नप प्रशासकाने योग्य ती कारवाई वेळीच केलेली नाही, त्यामुळे आपल्यावर स्वतःला गाडून घेण्याची वेळ आल्याचे त्यांनी म्हटले आहे.
मागणी, सरस्वती नदी ही नाला नसून नदी आहे आणि ह्याच्यावर आलेला फंड 50 कोटी रुपये हे योग्य गुत्तेदारालाच काम द्यावं आणि मनमानी करू नये, एवढीच मागणी आहे आमच्या आता सध्याच्या ह्याला. आणि 150 कोटी रुपये खर्चून भुयारी गटार योजना केली आहे, ती अद्यापही लाईव्ह झालेली नाही आणि आत्ता सुद्धा थोडाही पाऊस आला तरी पाणी सगळ्या परळीमध्ये गुडघ्या इतकाला पाणी वाहत आहे आणि ही लाईव्ह योजना ताबडतोब करावी ही मागणी आहे.
dipakdeshamukh यांच्या या आंदोलनानंतर nagarparishad प्रशासनाला जाग आली असून nagarparishad प्रशासनाने आंदोलनस्थळी येत त्यांच्याशी चर्चा केली व त्यांना लेखी आश्वासन देण्यात आले आहे.
आदरणीय दीपक नाना देशमुख यांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने माननीय मुख्याधिकारी साहेब यांच्यासोबत सन्माननीय सदस्य अनवरभाई मिस्किन, केशवजी गायकवाड, रमेशजी चोंडे साहेब यांच्या समक्ष चर्चा केली आणि मुख्याधिकारी साहेबांना या आंदोलनाबाबत अवगत केले. साहेबांनी नानाच्या मागण्याच्या संदर्भात सकारात्मक उत्तर दिलेलं आहे आणि पुढील 15 दिवसात नानांना जे कागदपत्र मिळाले नाहीत ते कागदपत्र देण्याचे व भुयारी गटार योजनेच्या कामासंदर्भामध्ये त्याला संबंधित एजन्सीला नोटीस देऊन काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे. अन्य